सुरुवातीलाच पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे काँग्रेसच्या वरिष्ठांनी निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती असा खुलासा सत्तार यांनी केलेला आहे. औरंगाबाद किंवा जालन्यातून लढण्याची ही ऑफर होती असं देखील म्हणालेले आहेत. 29 तारखेला कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार असल्याची देखील माहिती सत्तार यांच्याकडून मिळालेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन मगच मी निर्णय घेणार असं अब्दुल सत्तार यांनी म्हटलेलं आहे. अब्दुल सत्तार निवडणूक लढवण्यावर मात्र ठाम आहेत. कार्यकर्त्यांच्या आधी भावना जाणून घेणार आणि त्यानंतर जो काय आहे तो निर्णय घेणार, परंतु काँग्रेसच्या वरिष्ठांनी मला निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती असा खुलासा अब्दुल सत्तार यांनी केलेला आहे.
निवड समिती का कोण मला काय करतो, वरिष्ठ नेत्यांनी मला फोन करून सांगितलं अशोकरावजींनी का तुमची लढण्याची इच्छा आहे तर आपण तिकीट बदलून देऊ. हे 2 दिवस अगोदरपासून दोनदा माझी आणि सन्माननीय अशोकरावजींची चर्चा झाली. या चर्चेच्या अगोदर मी पहिले एक घोषणा केली होती की 29 तारखेला मेळावा राहील आणि 29 तारखेच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्ते जे मला आदेश देईल लढण्याचा किंवा नाही लढण्याचा किंवा तिकीट घेण्याचा किंवा नाही घेण्याचा, त्याचा मी तंतोतंत पालन करल. या सर्व गोष्टी मी यासाठी सांगू लागलो की शेवटी लोकसभेची निवडणूक आहे.
तर 29 तारखेला हा कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे अशी माहिती अब्दुल सत्तार यांनी दिली आणि आधी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणार आणि मग मी काय तो निर्णय घेणार असं देखील स्पष्टपणे अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय. परंतु निवडणूक लढवण्यावर ठाम असल्यातून स्पष्ट होत आहे. काँग्रेसकडून निवडणुकीची ऑफर होती असं देखील खुलासा करण्यात आलाय. औरंगाबाद किंवा जालना यापैकी एका जागेवरून निवडणूक लढवण्याची ऑफर होती असा खुलासा खुद्द अब्दुल सत्तार यांनी केलेला आहे. 29 तारखेला नेमकं यांचं राजकीय भवितव्य काय आहे ते समजणार आहे. कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, यात कार्यकर्त्यांच्या आधी भावना जाणून घेतल्या जाणार आहेत आणि त्यानंतर काय तो महत्त्वाचा असा निर्णय अब्दुल सत्तार घेणार आहेत. अब्दुल सत्तारांनी हा गौप्यस्फोट असा केलेला आहे. गेले अनेक दिवस विविध चर्चांना उधाण आला होता. उमेदवारी मिळाली नाही म्हणून बंडखोरी आहे का अशा अनेक प्रश्नांना त्याचप्रमाणे तर्कवितर्क देखील लढवले जात होते. परंतु आता अब्दुल सत्तार यांनी स्वतःच खुलासा केलेला आहे की काँग्रेसकडून मला निवडणूक लढवण्याची ऑफर होती, काँग्रेसच्या वरिष्ठांनी मला निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती. 2 जागांची त्यांनी नावं घेतली, ती म्हणजे एकतर औरंगाबाद किंवा जालना इथून निवडणूक लढवण्याची ही ऑफर होती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.